नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मानसी पवार तुम्हा सर्वांचे Agri Search India private limited या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मित्रांनो, ॲग्रिसर्च तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक अद्वितीय आणि नाविन्यपूर्ण उत्पादन म्हणजेच अॅम्पल-जी. अॅम्पल-जी हे प्रामुख्याने अमिनो ऍसिडवर आधारित दाणेदार स्वरूपातील बायोस्टिम्युलंट आहे. तर जाणून घेऊया अॅम्पल-जी ची वैशिष्ट्ये काय आहेत. अॅम्पल-जी मध्ये एकूण सहा प्रकारचे नैसर्गिक घटक आहेत, ज्यामध्ये पिकाच्या वाढीसाठी आणि पुनरुत्पादनासाठी आवश्यक अमायनो आम्ले, पेप्टाइड्स आणि पॉलीपेप्टाइड्स आहेत, जे पिकांच्या निरोगी वाढीसाठी आवश्यक आहेत. अॅम्पल-जी मध्ये बायो अवेलेबल ह्युमिक आणि फुल्विक घटक आहेत, जे मातीच्या कणांची रचना सुधारण्यासाठी आवश्यक आहेत. प्रोटीननी समृद्ध अॅम्पल-जी मध्ये वनस्पतींच्या वाढीला चालना देणाऱ्या सीवीड एक्स्ट्रॅक्टचा देखील समावेश आहे. तर अॅम्पल-जी हे एवढ्या पोषक घटकांनी समृद्ध असून याचा नक्की पिकाला काय फायदा होतो ते जाणून घेऊयात. तर मित्रांनो, अॅम्पल-जी हे आपल्याला जमिनीतच द्यायचे आहे. यामुळे मुळांचा विकास चांगला होतो, अन्नद्रव्य शोषून घेण्याचा वेग वाढते. अवर्षण आणि अतिवर्षण अशा विपरीत परिस्थितीमध्ये पीक तग धरून ठेवते. जमिनीत सूक्ष्मजीव सृष्टीच्या वाढीला चालना मिळेल, त्यामुळे मातीचे आरोग्य सुधारण्यास चालना मिळते. रासायनिक खतांची गरज काही प्रमाणात कमी करून शाश्वत शेतीला प्रोत्साहन देता येईल. अॅम्पल-जी वापरण्याचे प्रमाण. अॅम्पल-जी हे एकेरी दहा किलो ते सोळा किलो पर्यंत वापरावे. हे कोणते पीक आहे त्यावर अवलंबून असते. यासाठी आमचे प्रतिनिधी तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. तेव्हा न चुकता अॅम्पल-जी वापरा आणि आपल्या उत्पादनाचा दर्जा वाढवा. आणि अधिक माहितीसाठी आमच्या प्रतिनिधीशी तसेच नजीकच्या विक्रेत्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.